नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव आहे विद्या शिंदे. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Vrunda ladies tailor. कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आज आपण शिवण क्लासचा पहिला दिवस घेणार आहे. तर शिवण क्लास घेताना पहिली सुरुवात मी शिवण क्लासला काय काय वस्तू लागतात ते सांगणार आहे. तर पहिल्यांदा आपल्याला एक मेजर टेप लागणार आहे, कैची लागणार आहे, एक स्केल लागणार आहे, एक पेन लागणार आहे, चॉक लागणार आहे, वही लागणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं कटिंग करण्यासाठी पहिला पेपर लागणार आहे. तुम्हाला मी मेजर टेपवरून मापं कशी घ्यायची, मापं कशी असतात ते समजावते. आता हे छोटे छोटे अंक दिसत आहेत ते सेंटीमीटर आहेत आणि हे मोठे मोठे जे अंक दिसत आहेत ते इंचामध्ये आहेत. तर पहिल्यांदा मी मेजर टेपचं सांगते. हा असणार आहे आपला 0, इथून इथे 1, इथे एकच्या पुढे 2 लाईनी 1.25 इंच, ही मोठी लाईन 1.5 इंच, पुन्हा 2 लाईनी असणार आहेत त्या 1.75, ही 2, पुन्हा 2 लाईनी 2.25, हे असणार 2.5, हे 2.75, हे 3, पुन्हा तसंच 2 लाईनी ह्या 3.25, हे 3.5, हे 3.75 आणि हे 4. सगळीकडे हे सेमच असणार आहे. 1.25 इंच कसं घ्यायचं, 1.5 कसं घ्यायचं, 1.75, 2, हे तुम्ही पहिले लक्षात घ्या. जर तुमच्या हे लक्षात नाही आलं तर तुम्हाला मापे काढायला अवघड जाईल. म्हणून पहिल्यांदा तुम्ही हे मेजर टेपचं बघून घ्या, समजून घ्या, तर तुमच्या लवकर लक्षात येईल. तर आता आपल्याला कोणताही ब्लाऊज कटिंग करण्यासाठी पहिल्यांदा मापाच्या ब्लाऊजचं आपल्याला मापं कशी घ्यायची हे कळायला पाहिजे. जर मापं घेता नाही आली तर तुम्हाला ब्लाऊज कोणत्या मापावर शिवणार हे कळणार नाही ना. म्हणून पहिल्यांदा मापं कशी घ्यायची असतात ते मी शिकवणार आहे. हे आपलं आहे मापाचं ब्लाऊज. तर पहिल्यांदा आपण उंची घेऊया. उंची घेताना या शोल्डरपासून इथपर्यंत पकडायचं. उंची आली आपली 13, मग ते वहीमध्ये लिहून घ्यायचं. उंची आली 13. आता गळा, गळा हा असाही मोजला जातो किंवा असाही मोजला जातो आणि ह्या पद्धतीने घेतलं तर आपलं माप चुकत नाही. मग हे किती आलंय, गळ्याची ही पट्टी आली आहे 3.5, तर ती उंचीतून वजा करायची. उंची आहे 13, मग 13मधून 3.5 वजा केले तर किती राहतात, 8.5 राहतात. तर आपण घेणार आहे गळा 8.5. आता घेणार आहे आपण बाही लांबी. तर बाही लांबी ह्या शोल्डरपासून इथपर्यंत खेचायची. तर बाही लांबी आली आहे आपली 4.5. 4.5 आपण लिहून घ्यायचं. आणि दंडघेर घेण्यासाठी आपल्याला ब्लाऊज उलटा करावा लागेल. जर सरळ ह्याच्यावर माप घेतलं तर दंडघेराचं माप कमी येईल, म्हणून ब्लाऊज कधीही उलटा घेऊनच दंडघेराचं माप घ्यायचे. मग ह्या टोकापासून ह्या फिटिंगच्या शिलाईपर्यंत आपण माप घ्यायचं. तर ते आले आहे 5.75. तर इथे 5.75 लिहायचे. हे ज्या मी 3 लाईनी लिहिल्यात, 2 लाईनी लिहिल्यात, हे तुम्हाला मी सांगेलच नंतरच्या व्हिडिओमध्ये. जर कोणाला ह्या लाईनीवरून समजत नसेल तर त्यांनी सरळ आपल्या अक्षरात लिहून घ्या. आता कमर घ्यायची. कमर आहे हुक पट्टीपासून हे जरा खेचून घ्यायचं, म्हणजे कमरेचं अचूक माप येईल. तर कमर आहे आपली 27.5. तर हे पण लिहून घ्यायचं 27.5. तर आता छातीचं माप घेताना कोणी कोणी इथून माप घेतं, कोणी इथून घेतं, कोणी पूर्णही घेतं. प्रत्येकाच्या ब्लाऊजची फिटिंग करण्याची पद्धत ही वेगळी असते, त्याच्यामुळे माप कधी कधी चुकतं. म्हणून इथून न घेता डायरेक्टली आपण पूर्ण मोजलं तर बरं पडेल. मग हा ब्लाऊज छातीचं माप घेताना हा हात असा आणि हे थोडं खेचायचं, इथे पण असा हे थोडं खेचायचं, दोन्ही एकत्र खेचायचं नाही. मग ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत माप घ्यायचं. किती आलं? 16. 16 आलं तर 16च्या डबल घ्यायचं. 16च्या डबल आहे 32. मग ही आपल्याला मापं मिळाली. छाती 32, उंची 13, कमर 27.5, बाही लांबी 4.5, दंडघेर 5.75, गळा आहे 8.5. तर ह्या मापावरून आपण पेपर कटिंग करायचं. जर मी तुम्हाला एका दिवसातच सगळं सांगितलं तर तुमच्या लवकर लक्षात येणार नाही, त्यामुळे आज मी जे काही सांगितलंय ते लक्षात घ्या. मेजर टेपवरून मापं कशी घ्यायची असतात, 1.25 इंच, 1.5 इंच, 1.75, 2, 2.25 हे कसं घ्यायचं हे आधी लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला जरा लवकर कळेल. आणि मी ब्लाऊजवरून मापं कशी घेतली तर तेही लक्षात घ्या. गळा कसा मोजायचा, बाही लांबी कशी, दंडघेर कसं घ्यायचं, उलटा ब्लाऊज उलटा करून त्याप्रमाणे तुम्ही प्रॅक्टिस करा. म्हणजे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये ब्लाऊजचं पेपर कटिंग दाखवेल, जेणेकरून तुमच्या लवकर लक्षात येईल. एकाच दिवशी सगळं सांगितलं तर लक्षात पटकन येत नाही, त्यामुळे मी माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पेपरचं कटिंग दाखवेल, अगदी सोप्या पद्धतीने, तुमच्या लवकर लक्षात येईल अशाच ह्याच्यात. त्यामुळे तुम्ही माझा नेक्स्ट व्हिडिओ जरूर बघा आणि त्याचा फायदा घ्या. आपण दुसऱ्याचं ब्लाऊज नाही, निदान स्वतःचंही चांगलं शिवू शकतो म्हणून तरी शिका. आणि माझा हा व्हिडिओ आवडल्यास मला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.